हॅलो फ्रेंड्स, 12वीचा निकाल लागलेला आहे आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना घसघशीत यश मिळालेलं आहे. सगळ्यात आधी अशा सगळ्या विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन. आता पुढच्या प्रवेशाची प्रक्रिया सुरू होईल आणि त्याच्यासाठी लागतील डॉक्युमेंट्स. तर डॉक्युमेंट्स कोणते कोणते रेडी ठेवायचे याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला मेडिकलला ॲडमिशन घ्यायचंय की इंजिनिअरिंगला किंवा इतर कोणतं क्षेत्र निवडायचंय हे तुमचं तुम्ही ठरवाच, पण त्यासाठी प्रवेश घ्यावा लागेल आणि प्रवेश घेण्यासाठी लागतील कागदपत्र. जर ही कागदपत्र व्यवस्थित तुम्ही रेडी करून ठेवली तर तुमची ॲडमिशन प्रोसेस सोपी होऊ शकते. चला तर मग बघूया कोणती कोणती कागदपत्र गरजेची आहेत. सगळ्यात आधी आहे 10वी 12वी बोर्ड सर्टिफिकेट मार्कशीट. त्यानंतर आहे जात प्रमाणपत्र. ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर जात प्रमाणपत्राची गरज नाहीये, पण मराठा असाल तर SEBC आरक्षण लागू झालेलं आहे, त्यासाठी तुम्ही प्रमाणपत्र रेडी ठेवू शकता. त्यानंतर आहे कास्ट व्हॅलिडिटी प्रमाणपत्र, अर्थात जात पडताळणी प्रमाणपत्र. त्याच्यानंतर आहे नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र. SC ST म्हणजे अजा अज व्यतिरिक्त इतर मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र द्यावं लागतं. यानंतर आहे नॅशनॅलिटी व डोमेसाईल प्रमाणपत्र. डोमेसाईल म्हणजे तुम्ही महाराष्ट्र राज्यामध्ये 15 वर्षापेक्षा जास्त काळ वास्तव्यास आहात असं डोमेसाईल प्रमाणपत्र असतं. तुम्ही नॅशनॅलिटी व डोमेसाईल प्रमाणपत्रासाठी अप्लाय केल्यानंतर दोन्ही गोष्टी एकाच प्रमाणपत्रावरती लिहून येतात. त्याच्यानंतर आहे उत्पन्नाचा दाखला, जो तुम्हाला तहसीलदार द्वारा प्रमाणित असायला हवाय. त्यानंतर आहे आर्थिक दुर्बल घटकातील असल्यास म्हणजे इकॉनॉमिकली वीकर सेक्शन असल्यास EWS certificate तुम्हाला गरजेचं आहे. ज्यांचं उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी आहे यांच्यासाठी हा दाखला असतो. हा दाखला तुम्हाला दरवर्षी काढावा लागतो आणि हे जे प्रमाणपत्र आहे हे स्टेट आणि सेंट्रलसाठी वेगवेगळं असतं. त्यानंतर आहे दिव्यांग प्रमाणपत्र, म्हणजे जर उमेदवार अपंग असेल तर त्याला दिव्यांग प्रमाणपत्र रेडी ठेवावं लागेल. त्याच्यानंतर आहे आधार कार्ड, सोबतच आधार कार्डशी संलग्न असलेलं नॅशनलाइज बँकेच्या खात्याच्या डिटेल्स, म्हणजे जर तुम्हाला शिष्यवृत्ती मिळत असेल किंवा शुल्क प्रतिपूर्ती इत्यादी योजनांचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला नॅशनलाइज बँकांच्या डिटेल्स ज्याच्याशी तुमचा आधार कार्ड नंबर जोडलेला आहे त्या तुम्हाला रेडी ठेवाव्या लागतील, जेणेकरून लाभार्थीच्या ज्या काही रक्कम आहे त्या तुमच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट जमा होईल. विद्यार्थी जर सैनिकांसाठी असलेल्या कोट्यातून प्रवेश घेणार असेल तर तुम्ही माजी सैनिकांचे किंवा सैनिकांचे पाल्य आहात याचे प्रमाणपत्र तुम्हाला द्यावे लागेल. अल्पसंख्याक वर्गातील विद्यार्थी असेल तर तुम्हाला अल्पसंख्याक असलेले प्रमाणपत्र द्यावे लागेल. शाळा सोडल्याचा दाखला किंवा ट्रान्सफर सर्टिफिकेट रेडी ठेवायचं आहे. त्याचबरोबर जर तुम्ही वर्किंग असाल आणि तुम्ही आता पुढच्या प्रवेशासाठी ॲडमिशन घेत असाल, पुढच्या वर्गासाठी तुम्ही ॲडमिशन घेत असाल तर तुम्ही ज्या संस्थेमध्ये काम करता त्या संस्थेचं ना हरकत प्रमाणपत्र आणि अनुभव प्रमाणपत्र तुम्हाला रेडी ठेवायचं आहे की तुम्ही यासाठी अप्लाय करत आहात आणि याच्यामध्ये संस्थेला काहीही हरकत नाहीये.
त्यानंतर ही जी सगळी कागदपत्र आहेत, ही जी तुम्हाला कागदपत्र मी आत्ता सांगितली, ही तुम्हाला सगळीकडे तर लागणार आहेतच, पण जर तुम्ही फार्मसी किंवा ॲग्रिकल्चर इत्यादीसाठी ॲडमिशन घेत असाल तर या कागदपत्रांव्यतिरिक्त तुम्हाला काय लागू शकतं ते आपण पाहूया. जर तुम्ही ॲग्रिकल्चरसाठी ॲडमिशन घेत असाल किंवा तुम्ही फार्मसीसाठी घेताय, इंजिनिअरिंगसाठी घेताय किंवा तुम्ही लॉसाठी घेताय तर तुम्हाला संबंधित CETचे मार्कशीट तुम्हाला लागणार आहे. जी काही तुम्ही MHT CET दिली असेल त्या CETची मार्कशीट तुम्हाला लागणार आहे किंवा JEEची मार्कशीट लागणार आहे. मेडिकलसाठी घेत असाल तर नीटची मार्कशीट तुम्हाला लागणार आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला पासपोर्ट साईज फोटो रेडी ठेवायचे आहे. हे सगळे झाले डॉक्युमेंट्स. आता या सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तर जे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहेत त्याच्या झेरॉक्स काढा, त्या झेरॉक्सचे बंचेस बनवा आणि त्या काही बंचेस जे आहेत त्या त्या ट्रू कॉपी म्हणजेच अटेस्टेड म्हणजेच सत्यप्रती करून ठेवा आणि काही बंचेस जे आहेत त्या असेच ठेवा, जेणेकरून तुम्ही ॲडमिशन प्रोसिजरमध्ये जेव्हा जाल तेव्हा ते बंचेस तुम्हाला डायरेक्ट देता येतील आणि काही बंचेस तुमच्याकडे रेडी राहतील. किंवा काही काही ठिकाणी काय होतं की ओरिजिनल डॉक्युमेंट तुमचे जमा करून घेतले जातात, अशा वेळेला दुसरीकडे कुठे कुठल्या कामासाठी जर तुम्हाला ते डॉक्युमेंट लागत असेल तर तुम्ही झेरॉक्सच काढून ठेवलेली नसते, मग तुमचा प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणून नेहमी त्याच्या झेरॉक्स काढून ठेवायच्या आणि काही प्रती ज्या आहेत त्या सत्यप्रती म्हणजे ट्रू कॉपी अटेस्टेड करून ठेवायच्या. तुम्ही जर BSc ॲग्रीसाठी ॲडमिशन घेत असाल तर तुम्हाला 7/12 जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला द्यायचा आहे. ॲग्रिकल्चर सर्टिफिकेट जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला द्यायचं आहे. अल्पभूधारक असाल तर तसे प्रमाणपत्र तुम्हाला द्यायचे. भूमिहीन असाल तर तसे प्रमाणपत्र तुम्हाला रेडी ठेवायचे. प्रकल्पग्रस्त असाल म्हणजे एखाद्या प्रकल्पासाठी तुमची जमीन गेलेली आहे तर तसं प्रमाणपत्र तुम्हाला दिलं जातं, ते प्रमाणपत्र तुम्हाला रेडी ठेवायचे. सर्वसाधारण सर्व प्रकारच्या ॲडमिशनसाठी हीच कागदपत्र लागतात. या व्यतिरिक्त इतर कागदपत्र लागू शकतात, ते त्या त्या संस्थेवरती किंवा त्या त्या तुम्ही ज्या कोर्सला ॲडमिशन घेणार आहात त्याच्यावरती ते अवलंबून आहेत. पण बेसिक जे मी डॉक्युमेंट्स तुम्हाला सांगितले आहेत ते सगळे डॉक्युमेंट आपण याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत. अशाच updates करता Sarkari Naukri Mahiti Kendra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.